शेती ही केवळ व्यवसाय नाही तर संस्कृती आहे आणि शेतकरी हा या भूमीचा खरा पोशिंदा. अशा शेतकऱ्यांसाठी विज्ञान, अध्यात्म, संस्कृती आणि आधुनिकतेचं संगमस्थान ठरत आहे कृषी महोत्सव दिंडोरी प्रणीत. या महोत्सवात केवळ कृषी उत्पादनच नव्हे तर शाश्वत शेतीचे मार्ग, नवतंत्रज्ञान, देशी बियाण्यांचं महत्त्व आणि आत्मनिर्भरतेचा मंत्र दिला जातो. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथून सुरू झालेला कृषी महोत्सव आज राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय. शेतीला समर्पित शेतकऱ्याच्या हितासाठी या संकल्पनेवर उभारलेला हा महोत्सव म्हणजे केवळ कृषी प्रदर्शन नाही तर शेती आणि अध्यात्माचा संगम घडविणारा लोकोत्सव आहे. या महोत्सवात आम्हाला देशी बियाणांपासून ते जैविक शेतीपर्यंत सर्व माहिती मिळते. सरकारी योजनांचं मार्गदर्शन इथे प्रत्यक्ष मिळतं. महोत्सवात देशी गोवंशांचं महत्त्व, गोधन आधारित शेती, गांडूळ खत, बायोगॅस यासारख्या पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचं सादरीकरण केलं जातं. यासोबतच शेतकऱ्यांना आधुनिक कृषी साधनांची माहिती, कृषी सल्लागारांचे मार्गदर्शन आणि उत्पादन विक्रीसाठी थेट बाजारपेठही मिळते. या महोत्सवाची खासियत म्हणजे इथे केवळ शेतीची नाही तर मनाचीही मशागत केली जाते. आध्यात्मिक शिबिरे, ध्यानधारणा आणि भजन कीर्तनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला मानसिक आधार दिला जातो. कृषी महोत्सव दिंडोरी प्रणीत हे केवळ प्रदर्शन नव्हे तर शेतकऱ्याच्या आत्मविश्वासाचं बळ आहे. जेव्हा शेतकऱ्याला माहिती, साधनं, संस्कार आणि बाजारपेठ एकाच व्यासपीठावर मिळते तेव्हा खऱ्या अर्थानं भारताचा खेडा हा सक्षम होतो.
गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने गेल्या चाळीस वर्षभरापासून कृषीशास्त्रातून हे काम सुरू आहे आणि आम्ही त्याला आता आधुनिक तंत्रज्ञानासहित आपली जी प्राकृतिक शेती आहे, जी ऋषीमुनींनी हजारो वर्षापासून खूप सुंदर त्याच्यावर संशोधन केलं होतं, ते आम्ही मांडण्याचा या जागतिक कृषी महोत्सवातून प्रयत्न करतो आहे. आणि ही भारत या माध्यमातून फार जगभराला या भारतातून हे ज्ञानाची मार्गदर्शनाची फार गरज आहे. आणि जे जे कृषीमधले जे जे वेगवेगळे पैलू आहे, म्हणजे आपण घरगुती खतं औषधं कशी बनवू शकतो, वेगवेगळ्या वनस्पतींचे आपण काय फायदे करू शकतो आरोग्यासाठी, शेतीतल्या कीड नियंत्रणासाठी, बऱ्याच गोष्टीसाठी. आणि याच्यातून एक रोजगारसुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण होतो आहे. भविष्यातले आजार याच्यातून दूर करता येतील. आणि म्हणून ही ही जी चळवळ आहे ही ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत पोहोचवण्याची फार जरुरी आहे. आणि याच्यात आपल्या सर्वांचा सहभाग, याच्यातल्या सगळ्या संघटनांचा, राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, जेवढे जेवढे क्षेत्र आहे, आध्यात्मिक क्षेत्र, सर्वांनी एकत्र येऊन आपण निश्चित ही चळवळ सर्वांपर्यंत पोहोचू शकतो.
कार्यक्रमात सहभागी होऊन कसं वाटलं आणि ऑर्गॅनिक शेतीविषयी तुमचं काय मत आहे?
आता नवीन पद्धतीने लोकांच्या विचारात यायला लागलं की खर्च कमी करावा आणि सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याचं हित याची हिताची काळजी घ्यावी, यासाठी ऑर्गॅनिक शेतीकडे लोक वळायला लागलेले आहेत. लोक वळायला लागले म्हणण्यापेक्षा जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत ते ते ऑर्गॅनिक शेतीचा माल असेल, वस्तू असतील घेऊ शकतात. परंतु ऑर्गॅनिक शेती इतक्या मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे की सर्वसामान्य लोकांनीसुद्धा तो माल घेता आला पाहिजे, इतकं त्यांचा भाव कमी व्हायला पाहिजे. परंतु खर्च, उत्पन्न कमी असल्यामुळे क तो थोडा खर्चिक असतो आणि त्यामुळे थोडं अडचण आहे. परंतु जास्त लोक त्याच्याकडे वळाल्यानंतर मला वाटतं याचा जरूर आपल्या सर्वत्र समाजाला फायदा होईल.
सर, दिंडोरी प्रणीत या संस्थेविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, आता मोरे दादांपासून नंतर गुरुमाऊली आहेत, आबासाहेब आहेत, हे सर्वजण सर्वसामान्य लोकांच्या हिताचं काम करत आहेत. खास करून शेती, धार्मिक आणि सांस्कृतिक हे सर्वच हा मोर्चा मला वाटतं महाराष्ट्रात सांभाळणारे जे काही आहे, थोड्या संस्था आहेत, त्याच्यात ही एक संस्था आहे आणि या संस्थेचं काम फार मोठं आहे.
सर, सध्या ऑर्गॅनिक शेतीचं नेमकं काय महत्त्व आहे?
आत्ताच आपणासमोर गेले तासभर शेती आणि आरोग्य, शेती आणि तिचं रहस्य, मी मला हिंदी नीट न आल्यामुळं मी मराठीत बोलतो आहे, कृपया आपण समजून घेण्याचा प्रयत्न करावा. परंतु आगामी काळात आणि एकविसाव्या शतकामध्ये भारतातल्या तमाम मानवजातीचं आरोग्य अबाधित राहावं, निरोगी राहावं, यासाठी हा कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस नाशिक येथे आयोजित केलेला आहे. आणि या कामासाठी आमचं Sudarshan चॅनल हे आमचं घरातलं आहे आणि हक्काचं आहे. त्यानिमित्तानं Sudarshan चॅनलला मनापासून मी धन्यवाद देतो आणि होणाऱ्या दिल्लीतल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आणि सा सारी जिम्मेदारी Sudarshan चॅनलवर आम्ही दिलेली आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना आणि सगळ्या आपल्या प्रतिनिधींना मनापासून धन्यवाद देतो. स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा, या देशाचं काम करण्याची संधी आपणाला मिळावी आणि आपल्या चॅनलमधून नेहमी आध्यात्मिक सामाजिक उपक्रम आम्ही रोज बघतो, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो.
कार्यक्रम बहुत अच्छा लगा. मैं सबसे पहले माननीय परम पूजनीय गुरु माऊली जी का, अन्ना साहेब मोरे जी का तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ कि ऐसे कार्यक्रम गए कई सालों से नासिक में और महाराष्ट्र में हो रहे थे और किसानों को अपने पैरों पर कैसे खड़ा करना, किस तरह का उत्पन्न निकालना, ये जो बातें हैं ना, तो मेरे ख्याल से सरकार से भी ज़्यादा उन्होंने लोगों को मार्गदर्शन किया हुआ है, अभी भी चालू है. बहुत उनके जो केंद्र है वो केंद्र इसी तरह एक खेती, दूसरा जो सामाजिक कोई प्रॉब्लम्स है वो छुड़ाने के लिए जो जो प्रयास जो उनके चल रहे हैं, तो बहुत सराहनीय प्रयास है. और आज सबसे पहले आज जो हमें जो कुछ आज समाज के लिए चाहिए, अच्छा अच्छा अन्न चाहिए, उसके बारे में किस तरह से वो तैयार करना, वो किसानों के माध्यम से अच्छा बीज, अच्छा पीक, ये सब निकालने का काम, ये इसका मार्गदर्शन यहाँ होता है। सामाजिक कई रूढ़ियाँ हैं जो आज समाज को वो जो इससे तकलीफ होती है, ये, ये लग्न पद्धति हो या हुंडा पद्धति हो, हुंडा बळी हो, इसके बारे में भी जन जागृति करना और समाज को मजबूत करने का काम ये संस्था कर रहे हैं, इसलिए मैं उनको धन्यवाद देता हूँ। और ये काम और आगे बढ़ना चाहिए, इसके लिए जो जो कुछ सहयोग हमारी ओर से होगा तो हम करने के लिए तैयार। ये तो होना ही चाहिए। आज जिस तरह से कैंसर का फैलाव हम देखते हैं या बाकी सभी रोग जो इस, इसकी जड़ है, ऑर्गेनिक हम छोड़ दिया, फर्टिलाइज़र यूज़ करना हमने हमने सीखा, इसलिए आज के जो प्रॉब्लम आज जो देखता है, किसी ने आज कहा है कि कैंसर की ट्रेन भर के पंजाब से आती है, इसका मतलब क्या, तो यही है। आज हम इस रसायन का उपयोग करके हम खुद को हम खुद को हमने वीक कर दिया है, इसलिए ऑर्गेनिक खेती आगे का हमारा भविष्य है। बहुत बहुत धन्यवाद। बहुत।